मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवल्यातील मारहाण व्हिडिओ व्हायरल प्रकरणाला वेगळे वळण लागले आहे. मारहाण झालेल्या तरुणावरच पॉस्कोचा गुन्हा दाखल झाल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. दिनांक सतरा जून रोजी येवल्यातील एका तरुणाला मारहाण झाली होती. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्यानंतर तब्बल एक महिन्यानंतर येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये मारहाण करणाऱ्यांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. या व्हायरल व्हिडिओमुळं राज्यभरात खळबळ उडाली होती. मात्र या प्रकरणाला आता नवीन वळण लागले असून ज्या मुलाला मारहाण झाली होती त्याच्या विरोधातच पॉस्कोचा गुन्हा दाखल झाला असून सदरचा मुलगा आमच्या मुलीला त्रास देत होता म्हणून रागाच्या भरात मारहाण झाली असून जातीयवादाचा याचा कुठलाही संबंध नाही असा खुलासा मुलीच्या नातेवाईकांनी केला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
तारखेला जी घटना घडलेली आहे त्या त्याच्या पाठीमागालचं कारण खरं कुणालाही माहीत नाही सर. त्याच्या पाठीमागालचं कारण असं आहे की नाही का आमच्या मुलीला सतरा मुलं छेडछाड करत होते आणि ह्या छेडछाड करण्यामुळं त्याच्या त्या मुलांनी ह्याच्या पहिलेही पाच सहा महिन्यापूर्वी तिला छेडछाड केलेली आहे. तिला ते सारं सतत सतत सारखा तिला गाडी पुढं आणायचा आणि तिला छेडछाड करत होता. एका सतरा तारखेला जी घटना घडली, सतरा तारखेला त्या मुलांनी आमच्या मुलीला डायरेक्ट म्हटला की गाडीवर बस आणि खाऊगल्लीत घेऊन गेला. खाऊ गल्लीत घेऊन गेल्यानंतर त्यांनी अनोख अनोखी जागेमध्ये घेण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी तिला तिच्या मामाने बघण्यात आलं आणि बघितल्यानंतर तिच्या मामाने त्या मुलाला मारहाण केला. मारहाण केल्यानंतर त्या मु तिचा त्याचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. पोस्को हा गुन्हा त्याच्यावर दाखल झालेला आहे. ते गुन्हा दाखल झाला असलाही तरी आम्हाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही किंवा त्या मुलाला अटकही केल्या नाही. त्याच्या विरुद्ध आम्हाला उलटं तिच्याही मामाला जमा करा अशी धमकी देत आहेत. ह्याच्या पाठीमागं कारण कुणाचं आहे ह्या आणि काय आहे हे आम्हाला माहीत नाही, पण आमच्या मुलीला न्याय मिळावा ही आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. की हा गुन्हा त्यांनी आमच्यावर जे लादलेला आहे हा गुन्हा गलत आहे, बेकायदेशीर आहे. कारण की आमच्या मुलीची त्यांनी छेडछाड केली, आमच्या मुलीला त्रास दिला आणि आमच्यावरही अट्रॉसिटी हा गुन्हा लावला आहे. हा गुन्हा आमच्यावर नसून लावलेला नाही पाहिजे, कारण की हा हा गुन्हा रद्द करण्यात यावा ही माझी सगळ्याला नम्र विनंती आहे.
किशोर भाऊंची साफ नीती, सर्व शिक्षकांसाठी भाऊंची कृती. आता किशोर भाऊ देणार प्रत्येक शिक्षकांच्या विकास कार्याला गती. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल माननीय आमदार किशोर भाऊ दराडे यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक इंजिनियर आकाश वाल्मिकराव नागरे पाटील आणि दुष्यंत वाल्मिकराव नागरे पाटील, येवला.